Welcome friends, नमस्कार मित्रांनो, मी रंजना, RANJANA'S Campaign vlogsमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते.
होळीसाठी आज आपण एका वाटीच्या प्रमाणात पुरणपोळी करून घेऊया. अगदी टम्म फुगणारी डाळ स्वच्छ करून घ्यायची, थोडी हळद आणि चवीपुरता मीठ घालायचं आणि 3 शिट्या करून घ्यायच्या. 2 वाटी मैदा घ्यायचा, थोडीशी हळद आणि मीठ घालायचं आणि थोडं थोडं पाणी घालून सैलसर गोळा मळून घ्यायचा आणि थोडंसं तेल, नंतर थोडंसं तेल लावून पुन्हा मळून घ्यायचं. आणि हे बघा, अगदी सैलसर आपलं पुरणपोळीचं पीठ मळून झालेलं आहे. पीठ तुम्हाला जरा सैलसर वाटेल, पण अजिबात काळजी करायची नाही हा. मस्त पोळ्या आपल्या होतात. आता आपण झाकून ठेवूया. आता डाळ छान शिजलेली आहे, निथळून घेऊया. हे बघा, आता या पाण्याची कटाची आमटी पण करूया. अर्धा तास निथळल्यानंतर अशा प्रकारे आपण डाळ आहे ती चाळणीने बारीक करून घेऊया. हे बघा, मस्त आपली डाळ छान बारीक करून झालेली आहे. आता गॅसवर ही डाळ ठेवायची आहे, त्यात 1 वाटी गूळ घालायचा आहे आणि हे सर्व मिश्रण छान असं 8 ते 9 मिनिटं मिक्स करून घ्यायचं आहे. पहिल्यांदा थोडंसं पातळ होईल, नंतर ते घट्ट होईल. आता यामध्ये आपण जायफळ खिसून घालूया. जायफळाची चव छान येते, आपली पोळी खायला चव लागते. आणि जायफळ वेलची पावडर घातली तरी चालेल. आता बघा, हे मिश्रण पूर्ण तयार झालेलं आहे. मला सगळे मिळून 8 ते 10 मिनिटं लागले. आता मी गॅस बंद केलेला आहे. थंड झाल्यानंतर पुरणाचे गोळे करून घ्यायचे आहेत. एका वाटीच्या प्रमाणात इथे 10 पुरणाचे गोळे तयार झालेले आहेत, म्हणजे 10 पुरणपोळ्या आपल्या होतील. हे बघा, पीठ सुद्धा छान भिजलेलं आहे. आता पिठाचा हात घ्यायचा आणि अशा प्रकारे पारी करून घ्यायची. आता तुम्हाला वाटेल थोडं सैलसर किंवा मऊ झालेलं आहे, पण नाही हा, आपली अजिबात पुरणपोळी फाटणार नाही, तुटणार नाही. हे बघा, अशा प्रकारे पारी करून घेतलेलं आहे. त्यामध्ये पुरणाचा गोळा ठेवूया आणि अशा प्रकारे अंगठ्याच्या मदतीने बंद करून घ्यायचा. आता जास्तीचं पीठ येईल की नाही वर, ते आपण काढून घेऊया सगळे. बघा, हे काढायचं आणि मग गोळा असा हा बंद करून घ्यायचा. थोडं पिठाचा हात घ्यायचा, कोरड्या पिठाचा, आणि थोडं पसरून घ्यायचा गोळा, म्हणजे काय होतं, पुरण सगळ्याकडे पसरते बघा ना. आता पोळपाट घेतलाय, पीठ लावले दोन्ही बाजूने आणि हलक्याशा हाताने पोळी लाटतोय. हे बघा, ही अशी सारखी लाटायची. कोण पेपरवर लाटतं, कोण कपडा बांधतो पोळपाटाला, मी अशीच लाटते बघा. छान आपली पोळी हलक्या हाताने लाटून झाली. तवा आता तापलेला आहे, थोडा मध्यम गॅस ठेवलाय आणि पोळी टाकूया. हे बघा, आणि तेल लावते मी, कोण तूप पण लावतं. हा, हे पलटी करूया आता. हे बघा कशी टम फुगते ना, हे बघा दाखवतो तुम्हाला. हे बघा, दोन्ही साईडने छानपैकी पोळी फुगते. तुम्हाला पाहूनच समजत असेल कशी टम्म फुगलेली पोळी आपली तयार झालेली आहे. तुम्ही नक्की करून बघा. एका वाटीच्या करा, एका वाटीच्या 10-12 होतात पोळ्या मस्तपैकी. आता तुम्ही अशाच पोळ्या करा. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. रेसिपी आवडल्यास लाईक करा.